खरपतवारो की बोलती बंद असं बोधवाक्य असलेलं पारिजात कंपनीचं ओस्ट्रिक हे तणनाशक माझा मित्र गोपीनाथ पाटील यांनी शेतामध्ये फवारलं आणि सोयाबीन पिकाचा अक्षरशः नायनाट झालेला आहे. आणि शेतकऱ्यांना माझी नम्रतेची विनंती आहे की या कंपनीचं तणनाशक यावर्षी तरी आपण कोणी वापरू नये. तसेच हे जे नुकसान झाले माझ्या मित्राचंच नाही, अजून बरेच शेतकरी त्यांचं नुकसान झालेलं आहे, तर यावरती कोणालाही उपाययोजना असेल तर त्या नक्कीच आपण कमेंट बॉक्समध्ये कळवाव्यात. मी या व्हिडिओच्या लिंकमध्ये माझ्या ब्लॉगमध्ये तो व्हिडिओ आणि त्याची लिंक ही टाकणार आहेत. आपण त्यावरती आपली प्रतिक्रिया कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून शेतकऱ्याचं नुकसान टळेल आणि बळीराजाचं एक वर्ष वाया न जाता त्याचा अनेक शेतकऱ्यांना फायदा होईल. धन्यवाद.
हे जाईनच का साधं एवढे मग जातच नाही ते.
दगडून काढून टाक.
मग हे मारून फायदा का आपण माझं? आणि त्यांना जाता पण आपलं सोयाबीनच गेली ते आता की म्हणजे आपलं फायदा नाही झाला तर पण तोटा झाला नाही. सोयाबीन झाड डायरेक्ट आले ना
पैसे गेलो माझ्या कडाकड मोटर
मग डायरेक्ट झाडं भाजले ना हो. डायरेक्ट माना टाकून दिला म्हणलं काल रोज आज वेगवेगळं बाहेर दिसू राहिलं दिसत. गवताला बिलकुल काही झालं नाही आणि सोयाबीनला काय झालं मग डायरेक्ट ते भाजूनच गेले ना सोयाबीन. लोक विचारला शेजारी बाजारी तुम्ही औषध कोणतं मारलं याला? ते पूर्ण तीन एकर प्लॉट आपला.
साहजिक येऊ काका तुमचे एवढं नुकसान
मग अरे झाडाला काही येऊ शकत नाही ना.
याला काय येणार.
सोयाबीन मध्ये वरती पारिजात कंपनीचा तणाश मारला होता आपण, परंतु आपल्याला पाहू शकता आपण सोयाबीन मधील तण तर गेलं नाही पण सोयाबीन जास्त झालेलं आहे. त्यामुळं आम्ही कंपनीच्या अधिकाऱ्याला संपर्क केला पण ते उडवडीचे उत्तर देऊ राहिले आपल्याला. आणि तुम्हा आता तुम्ही पाहू शकता तिकडं कंपनी अधिकारी टॉलरचे उत्तर देऊ राहिले, आम्ही बघू आता सांगताय. पण याच्यात सोयाबीन जळत आहे, पूर्ण सोयाबीन जळत आहे. हे सोयाबीन जा इकडे.
या सोयाबीन चालली ते मूळ नाही नाहीच झालेलं आहे, पूर्ण पूर्ण मूळ नाही झालेलं आहे.
तरी प्रशासनानं याच्याकडे लक्ष देऊन कंपनीवर योग्य कारवाई करून शेतकऱ्यांना
कंपनीनुसार एकरेज डोस, कंपनीनुसार एकरेज डोस मारलेला आहे तुम्ही.
हा
जो कंपनीचा जो डोस आहे कंपनीच्या म्हणण्यानुसार एकरी प्रमाण जे एक चारशे एम एल प्रति एकर पाहिजे, तर शेतकऱ्यांना अडीच एकराचा पॅक हा पूर्ण, सॉरी, एक एकरा एक लिटरचा पॅक हा अडीच एकरामध्ये मारलेला आहे, तरी सुद्धा सोयाबीनचं तंत जळालं नाही, पण सोयाबीन पूर्ण करपू लागला. हा तर कमी आहे, अजून दुसऱ्या शेतामध्ये सत्तर टक्के सोयाबीन हा करपलेला आहे. शंभर टक्के हा सोयाबीन सुधारण्याचे कमी चान्सेस आहे.
गवत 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 जळालेलं नाही पूर्ण.
आणि दुकानदार सांगताय आपल्याला. आता
गवत जळालेलं नाही. गवत हिरवं, गवत गवत पूर्ण हिरवा हिरवा आहे.
गाव तालुक्यात बाधा झाली नाही, सोयाबीन उरले.
सोयाबीन जळते.